लाईव्ह जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसई विधानसभेच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या पुढाकाराने विकास कामांचं भव्य भूमिपूजन संपन्न. वसई विधानसभेच्या सन्माननीय आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या स्थानिक विकास निधी व नागरी दलितेतर वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत 133 वसई विधानसभेतील विविध विकास कामांचे भूमिपूजन रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. या भूमिपूजनामध्ये मुख्यत्वे करून अंतर्गत रस्त्यांचे मजबूतीकरण, डांबरीकरण, गटार दुरुस्ती आणि इतर पायाभूत सुविधांची कामे यांचा समावेश आहे. ही कामे वसईच्या सर्वांगीण विकासाची दिशा निश्चित करणारी आहेत. या भूमिपूजन सोहळ्याला भाजपा वसई विरार जिल्हा अध्यक्षा सौ प्रज्ञा पाटील, महेंद्र पाटील, रामदास मेहेर, वसई पश्चिम मंडळ अध्यक्ष आशिष सुरेश जोशी, वसई शहर मंडळ अध्यक्षा गीतांजली दरीवाला, कपिल म्हात्रे, भूपेश राऊत, नंदकुमार महाजन, उत्तम कुमार, अपर्णा पाटील, मयूर नाईक, सिद्धेश तावडे, आशा चव्हाण, विजय पाटील, देवदत्त मेहेर, राजल नाईक, निशा फाटक, कल्पेश नाईक, विजेता सुर्वे, युगा वर्तक, रुशल म्हात्रे, कल्पेश नाईक, मनमीत राऊत, प्रतीक चौधरी, हरीश बेदी यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनाही या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या सर्व कामांमुळे वसईतील रस्त्यांची सुधारणा, वाहतुकीची सुलभता आणि नागरी सुविधा अधिक सक्षम होतील, असा विश्वास स्थानिक वसईकर नागरिकांनी व्यक्त केला आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.